काय काय गंमत आहे रे. पुन्हा पुन्हा तेच तसंच. जीवन हे असं आहे, जीवन हे तसं आहे, जीवन हे अमुक आहे, जीवन हे तमुक आहे. जीवन हा टरटरा फाटक जाणारा करंट आहे. जीवन हा स्वतःलाच डंख मारणारा महाविषारी सर्प आहे. जीवन हा विश्वासघात आहे, प्रतारणा आहे, दशा आहे, रखडपट्टी आहे. जीवन हे काहीच नाही असं काहीतरी आहे किंवा काहीतरी आहे असं काहीच नाही. मिलॉर्ड, जीवन ही एक महाभयंकर गोष्ट आहे. जीवनाला फाशी दिलं पाहिजे. न जीवन जीवन अर्हती. जीवनाची चौकशी करून त्याला नोकरीवरून काढून टाकलं पाहिजे.
लौकिक अर्थानं सुलभा काही सुंदर नव्हती.
खरं सांगायचं तर सुलभाला खूप जवळून बघितलेलं आहे. म्हणजे सुलभातले खूप छान छान गुणही बघितलेले आहेत. आणि माणूस म्हटल्यानंतर कोणी माणूस, मी असेल, तुम्ही असेल, कोणी, त्याच्यातले काही दोषही असतात की जे आपल्याला वाटतात की ते दोष नसते तर हा माणूस परिपूर्ण झाला असता. तशी सुलभा काही वेळेला मला काही दोषासकटही दिसलेली आहे. स्तुती करायची म्हणून नुसती स्तुती करण्यात अर्थ नसतो. तशी सुलभा मला आठवते ती पहिली खूप आहे ती की जेव्हा तिने नोकरी सोडली, तिला आवाजाला पण त्रास व्हायला लागला आणि ती नोकरी सोडली. आणि तिला खूप नाटकाचं एक वेड होतं किंवा नाटकात काम करायला पाहिजे, रंगमंचावर गेलं पाहिजे, ते एक तिला वेड होतं. जे तिची मैत्रीण म्हणून मला कधीही नव्हतं, आज तागायत नाही. मी सहज नाटकं सोडू शकले, मी सहज मालिका सोडू शकले, मी सिनेमाच्या आजूबाजूला भटकले नाही, मी काही केलं नाही, मी आहे त्याच्यात आनंदमान राहू शकले. पण तिच्यासारखी जी व्यक्ती आहे ना, तिला ते स्वस्थ बसू द्यायचं नाही, काहीतरी आपण केलं पाहिजे. आता मी नोकरी सोडली ना, मला काहीतरी केलं पाहिजे, असं तिला सातत्याने वाटायचं. आणि त्यामुळे ती त्यावेळेला प्रायोगिक रंगमंच इतका नव्हता, व्यावसायिक रंगमंच जोरात चाललेला होता आमचा मराठीचा. त्यामुळे तिने तिथे खूप प्रयत्न केला आणि अनफॉर्च्युनेटली तिला जे सक्सेस पाहिजे होतं किंवा ज्या पद्धतीच्या तिला भूमिका पाहिजे होत्या त्या तिला मिळू शकल्या नाही.
हे सगळे मी म्हटल्याप्रमाणे खूप समर्थ दिग्गज कलावंत. म्हणजे चुपकोर्ट चालू व्हायच्या तालमींच्या वेळेला तर मला अगदी आठवतंय की अमरीश पुरी आणि सुलभा देशपांडे हे दोघे फक्त सामर्थ्यवान कलाकारच नव्हे तर खूप सिनियर. इतकं असून त्यांनी माझ्यासारख्या नवशिक्या मुलाला पहिल्या दिवशीपासून इतकं कम्फर्टेबल केलं तालमीना. दुबेचा शीघ्रकोपी स्वभाव, त्याच्यापासून नवीन मुलांना कसं वाचवायचं हे या दोघांनी एक वेगळ्या अर्थाने स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेऊन इतकं सुंदर बोट धरून आगे पुढे नेणं हे जे म्हणतात ते मला इतकं जवळून अनुभवायला मिळालं. त्याच्यानंतर काही दिवसांनी मी एक नाटक केलं होतं, अवध्य, खानोलकरांचं नाटक, आणि प्रायोगिक रंगभूमीवर त्यांनी बरीच खळबळ माजवून दिली. माधव मनोहरांनी त्यावेळेला वयात आलेलं पहिलं मराठी नाटक.
अभिनेत्री म्हणून आणि माणूस म्हणून जर विचार केला तर स्वातंत्र्योत्तर मराठी रंगभूमीवरची सगळ्यात सुंदर अभिनेत्री सुलभा होती. हे आंतरिक सौंदर्य म्हणजे काय, माझ्या मनात काय? आत्ता आपण शांतता कोर्ट चालू आहे मधलं तिचं स्वगत थोडंसं ऐकलं आणि ते सगळ्यांना माहिती आहे. हो, मला पुष्कळ काही बोलायचं आहे अशी ती सुरुवात होते. आणि जी जी कोणी तरुण मुलं आहेत, मुली आहेत, त्यांची अपेक्षा अशी असते की हे स्वगत आपण आत्मसात करावं सुलभा देशपांड्यांसारखं आणि कुठे कुठे आपण सादर करावं. परंतु ते स्वगत सादर करण्याच्या पूर्वी एक विसरलं जातं, ते म्हणजे पहिल्या अंकातली सुलभा. पहिल्या अंकामध्ये शांतता कोर्ट चालू आहे मध्ये जेव्हा सुलभा लीला बेणारे म्हणून रंगमंचावरती येते, ती थोडीशी अल्लड वाटणारी, थट्टेखोर, चेष्टा करणारी, अतिशय सूक्ष्म विनोदबुद्धी असणारी, जिनं आपलं मूलपण सांभाळलंय अशी एक शिक्षिका. आणि पहिल्या अंकामध्ये सुलभा काही काही क्षणानंतरच तिच्याबरोबर जो सामंत आलाय त्या सामंताला मोकळेपणाने सांगते, सामंत मला तुम्ही आवडला.